आधी बोलला, आता का गप्प बसला? अहो काय उत्तर देणार हे फडणवीस? या सरकारची आणि या सरकारच्या म्हणजे महायुतीच्या नेत्यांची तरी कमीत कमी हवा मात्र एका नेत्यानं टाईट करून टाकली बघा. मित्र हो नमस्कार. लोकसभेची निवडणूक झाली आणि भाजपा त्याचबरोबर त्यांच्या मित्रपक्षांनी सपाटून मार खाल्ला ना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. जनमत आपल्या विरोधी आहे हेच या निकालानं या मंडळीनं दाखवून दिलं. बघा, लोकसभेची निवडणूक झाली, त्या पाठोपाठ येत असलेल्या विधानसभा निवडणुकीत आता आपलं काही खरं नाही याची जाणीव महायुतीला झाली. काहीही करून आता निवडणूक तर जिंकली पाहिजे, पुन्हा एकदा सत्तेत आलं पाहिजे, यासाठी महायुतीच्या नेत्यांनी महाराष्ट्रातील जनतेला अशी ही गंडवा गंडवी हा एक वेगळा आपला स्वतंत्र चित्रपट दाखवला. अहो सरकारी तिजोरीत उंदरं खेळत असताना आकर्षक आणि फुकट्या योजनांचा नुसता सपाटा लावला. अहो काय नुसता घोषणा तर करायच्यात, लेना ना देना. त्यात बघा सगळ्यात महत्वाची घोषणा कुठली होती? ती घोषणा होती शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची सातबारा उतारा कोरा करण्याची. अहो वेगवेगळ्या संकटाचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना या घोषणेनं मोठा दिलासा मिळाला हो. पण आता तेवढाच त्यांचा विश्वासघात झाला, त्यांचा भ्रमनिरास झाला. शेतकऱ्यांची मतं घेतली, सत्ता मिळवली आणि आता कर्जमाफी शक्य नाही म्हणून अगदी उघडपणे सांगू लागलेले आहेत. अहो काय वाटतं तरी का नाही हे सगळं सांगताना? राजकीय मंडळी शेतकऱ्यांना नेहमीच गृहीत धरते हो. ते म्हणजे हे शेतकरी आपलं काय बिघडवणार आहेत, पुढची निवडणूक येईल तेव्हा पाहू, पुन्हा एकदा मारू आणखी अशीच एखादी थाप. या भ्रमामध्ये हे सरकार असावं कदाचित. यावेळी मात्र त्यांच्या भ्रमाचा भोपळा फुटू लागला आहे, कारण प्रहारचे बच्चू कडू हेच आता शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर जाऊन आंदोलन केलं, पण मंत्री कोकाटे मात्र घरी नव्हते. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला सामोरं जाण्याचं धाडस आता महायुतीच्या कोणत्या तरी नेत्यात उरलं आहे का हो? कुठल्या तोंडाने हे सामोरं जातील? धाडसाचं वगैरे तर राहू द्या हो, पण यांची हिंमत म्हणजे यांना अधिकार तरी कुठे उरतो शेतकऱ्यांना जाऊन उत्तर द्यायचं काय? अहो बच्चू कडू तर खूप संतापले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे कुठे लपून बसलेत? त्यांनी शेतकऱ्यांच्या समोर यायला पाहिजे होतं असं बच्चू कडू म्हणाले. आणि याच वेळी बच्चू कडू यांनी देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा सोडलं नाही. देवेंद्र फडणवीस सात बारा कोरा करणार म्हणाले होते, ते आता गप्प का बसलेत? गळ्यात असून आहे पण त्याची वेळ येऊ देऊ नका, असा सणसणीत इशारा बच्चू कडू यांनी दिला. आता बघा, सतरा एप्रिल पर्यंत बच्चू कडू वाट पाहणार आहेत, त्यानंतर मात्र ते दर पंधरा दिवसांनी एका मंत्र्यांच्या गाडीची हवा सोडणार आहेत. याचाच अर्थ शेतकऱ्यांचं हे आंदोलन चिघळू शकतं, मोठा भडका उडू शकतो.
फडणवीसांना त्यांनी सवाल केला आहे. आधी बोलला, आता का गप्प बसला? अहो काय उत्तर देणार हे फडणवीस? शेतकऱ्यांना गंडवून त्यांची मतं घेतली, सत्ता मिळवली, आधी लोणकडी थाप मारली, आता होऊ लागली ना फजिती. बच्चू कडू मंत्र्यांच्या गाडीची हवा सोडतील तेव्हा सोडतील हो, पण त्या आधी या सरकारची आणि या सरकारच्या म्हणजे महायुतीच्या नेत्यांची तरी कमीत कमी हवा मात्र एका नेत्यानं टाईट करून टाकली बघा. <laughs> बच्चू कडू म्हणतात त्यांना. मित्रांनो, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या, जनतेला गंडवणाऱ्या या सरकारवर अजूनही तुमचा विश्वास आहे का हो? जरूर सांगा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपल्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही तर अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.